मित्र हो, नवऱ्याला आईनंतर सगळ्यात जवळची व्यक्ती जर कोण असेल तर ती त्याची बायको असते. एका अनामिक लेखकाने बायकोचं सुंदरसं वर्णन केलेलं आहे. अभिवाचन उमेश शिंदे. मित्र हो, बायकोच्या मनात काय आहे ते कुठल्याच नवऱ्याला कधी कळलंय का? पण नवऱ्याच्या मनात काय आहे ते प्रत्येक बायकोला मात्र अगदी अगदी कळतं बरं का. बायको म्हणजे नवऱ्याची पर्सनल डायरीच असते. कधी काय हवं, काय नको, कुणाचा वाढदिवस, कुणाचं लग्न, सगळं सगळं तिच्या डोक्यात सेव्ह केलेलं असतं. आणि ते सुद्धा रिमाइंडर सकट बरं का. चोरांची प्रत्येक चाल जशी पोलिसांना कळते ना, तशी प्रत्येक नवऱ्याची त्याच्या बायकोला कळते. तिच्याकडे सर्व पुरावे असतात. पण जोपर्यंत नवरा काही बोलत नाही तोपर्यंत बायको मात्र गप्प असते नाही का. एकदा का सापडलात तर मात्र तुमची काही खैर नाही बुवा. मित्र हो, हवामान खात्यापेक्षा बायका दोन पावलं पुढं असतात. नवऱ्याच्या चेहऱ्यावरूनच तिला भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमानकाळ सगळ्यांची कल्पना येते. हो, आणि मित्रांनो, येणाऱ्या प्रत्येक प्रसंगासाठी बायको अगोदर सज्ज असते. कधी प्रेमानं नवऱ्याला गोंजारायचं आणि कधी दम द्यायचा बरं का. कधी कधी प्रेमानं नवऱ्याला गोंजारायचं आणि कधी दम द्यायचा आणि कधी अश्रूंचं ब्रह्मास्त्र काढायचं. जसा अभिमन्यू आईच्या पोटी चक्रव्यूह भेदायचा शिकला ना, तशी बायकोसुद्धा शिकली असते. पण बायकोच ती म्हणून प्रत्येक नवरा संसाराचा गाडा ओढत असतो नाही का. बायको म्हणजे संसाररूपी शरीराचं हृदयच असते. ती जोपर्यंत असते ना तोपर्यंत संसार संसार असतो. जवळ असली की वसंत फुलतो आणि दूर असली की शिशिर बरसतो. मित्र, वेळ प्रसंगी बायको नवऱ्याला फुलाप्रमाणे जपते आणि समईतल्या वातीसारखी नवऱ्यासाठी जळते. संकटामध्ये कधी दुर्गा होते तर कधी मुलांसाठी सरस्वती, घरच्यांसाठी कधी अन्नपूर्णा होते तर कधी लक्ष्मी होऊन तीळ तीळ पैसे जमवते. आणि मित्रांनो, शेवटी यमालाही परत फिरायला लावते आणि त्याला पुन्हा परत न येण्यासाठी भाग पाडणारी सुद्धा बायकोच असते बरं का. धन्यवाद. अभिवाचन उमेश शिंदे. आपल्या बायकोवरती खरंखुरं प्रेम करत असाल तर पाठवा आपल्या बायकोला हा व्हिडिओ. धन्यवाद.